तर उन्हाळा म्हटलं तर काहीतरी स्पेशल पण पाहिजे आणि पुन्हा चटपटीतही पाहिजे आहे. तर आज मी बनवणार आहे ice-cream. तर यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर ते आधी गरम करायला ठेवलं आणि एका बाउलमध्ये थोडंसं दूध मी काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्येच मी 2 ते 3 चमचे जवळजवळ व्हॅनिलाची कस्टर्ड पावडर जी होती ती यामध्ये मी टाकली आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचसोबत मी इथे साखर पण टाकलेली आहे. तर साखर मी जी बारीक देसी साखर असती तर ती वापरली आहे. साखरेचा बुरा तर तो थोडा जास्त प्रमाणात लागतो, कारण की जी आपण रेग्युलर साखर वापरतो ती जास्त गोड असते आणि ही थोडीशी फिक्की साखर असते. तर हीच मी यामध्ये टाकलेली आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून ते खाली लागू नये. आणि याला मिक्स करून झाल्याच्यानंतर त्याला थंड होण्यासाठी मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर इथे मी आता संध्याकाळच्या जेवणासाठी कढी बनवत आहे. तर दही हे घरीच लावलेलं होतं, तर दही घेतलं आहे मी थोडंफार आणि त्यामध्येच 3 ते 4 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर मला आळूच्या वड्याही करायच्या होत्या. तर बरेच दिवस झाले होते पानं आणून ठेवलेली होती, पण करणं काही झालं नव्हते. त्यामुळे म्हटलं आज कढी आणि आळूच्या वड्या करून घेऊया. तर इथे मी पानं स्वच्छ धुवून घेते आहे. पानं स्वच्छ धुवून झाली आहे तर त्याला थोडंसं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेलं आहे जरा वेळासाठी. त्यानंतर इथे 3 ते 4 चमचे मी बेसन पीठ काढून घेतलं आहे, म्हणजे जेवढं लागतं तेवढं त्या हिशोबाने बेसन पीठ काढून घेतलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आणि धनेजिरे पावडर, त्यानंतर थोडीशी रंगासाठी जी काश्मीरी तिखा लाल मिळतो तो टाकलेला आहे, तीळ टाकलेला आहे आणि त्यानंतर लिंबू अर्धा कापून टाकलेला आहे, बिया मी काढून घेतले आणि लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यानंतर सोबतच मीठ चवीनुसार जे आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते. जी आपण रेग्युलर आळूची वडी करतो तशी नाही करायची होती मला, जरा ते चिरून ज्यावेळेस आपण वड्या बनवतो ना तशी करायची होती, कारण की बरेच दिवस झाले आणले होते पानं पण करणं झालं नाही त्या आणि गुंडाळण्यासाठी जरा जास्त पानं लागतात, त्याच्यामुळे थोडेसेच पानं होते म्हणून म्हटलं जरा अशी चिरूनच करूया, जसं आपण कोथिंबीरची वडी वगैरे करतो त्या हिशोबाने. तर मी इथे त्याचे जे देठ होते ते काढून घेतलेले आहे आणि बारीक बारीक जशी कोथिंबीर चिरतो तशा पद्धतीने हे पानं मी सगळे चिरून घेतलेले आहे. आणि अशी वडी पण खूपच कुरकुरीत आणि क्रिस्पी छान होती, मस्त लागते अशी जरी पानं बारीक करून केलेली वडी आणि लवकरात लवकर होऊन जाते. तर आता बेसन आणि दहीचं जे मिक्सचर मी करून ठेवलं होतं ते व्यवस्थित मुरलेलं आहे. तर आधी मी कढी बनवून घेते.
आता कढईमध्ये तेल टाकलं, थोडेसे मेथीचे दाणे टाकले, त्यानंतर जिरं टाकलं, मोहरी टाकली, थोडंसं हिंग टाकला, लसूणही त्यामध्ये टाकला. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या, कढीपत्ता टाकला आणि थोडीशी किंचित अशी फोडणीला मी थोडी कोथिंबीर पण यामध्ये घातलेली होती. आणि सोबतच कसुरी मेथी जी आहे तिला मी हातावर चोळून घातलं आणि त्यानंतर हळदही घालून घेतलेली आहे तेलात, का रंग छान येतो. तर थोडंसं पाणी वगैरे घालून मी ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता मी कढी बनवून घेते. साधी सिंपलच कढी बनवली आहे, जास्त काही मसाले याच्यामध्ये मी टाकले नाही. त्यामध्ये थोडंसं आलं किसून घातलं तरी कढी खूप छान होते किंवा दगडफूल घातलं तरी कढी मस्त होते. पण मी साधी सिंपलच बनवली होती. अशी ही कढी खूप छान लागते खायला. त्यानंतर आता कढी बनवून झालेली आहे आणि आता मला ज्या आळूच्या वड्या बनवायच्या आहेत तर ते पानं सगळे चिरून ठेवलेले होते, ते मी बेसन पिठामध्ये मिक्स करून घेतले आणि त्याला व्यवस्थित चोळून चोळून एकदम छानपैकी मिक्स करून घेतले. जसं आपण भज्यांसाठी पीठ कालवतो ना, बस तसंच पीठ याच्यासाठी पण कालवायचं आहे. पण एकदम पण पातळ नाही करायचं आणि एकदम घट्टही नाही ठेवायचं, असं नॉर्मल ठेवायचं. म्हणजे ज्यावेळेस हे वाफवलं जातं ना तर ते आतपर्यंत व्यवस्थित शिजतं आणि असं कडक किंवा असं वेगळंच लागत नाही, म्हणजे एकदम छान क्रिस्पी होतं ज्यावेळेस आपण वड्या तळतो ना त्यावेळेस. त्यामुळे एकदम नॉर्मल पीठ ठेवायचं, म्हणजे एकदम पण लूज असं सैलसर नाही करायचं आणि एकदमही घट्ट नाही ठेवायचं. तर अशा पद्धतीने मी थोड्याशा त्या वड्या थापून घेत आहे. डायरेक्ट चाळणीमध्ये असं सगळं पीठ थापून ठेवलं आणि अशा बारीक बारीक वड्या केल्या तरी छान लागतात. पण याला मी थोडंसं मुटकळाचा शेप दिलेला आहे आणि अशा पद्धतीने मी त्याला चाळणीमध्ये वाफवायला ठेवलेलं आहे. 10 ते 15 मिनटानंतर वड्या ह्या झालेल्या होत्या आणि त्याला मी काढून घेतलं, थंड केलं. कढी वगैरे झाली होती, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. थंड झाल्याच्यानंतर वड्या अशा पद्धतीने झालेल्या होत्या, मी त्या ठेवून दिल्या. त्यानंतर इथं आईस्क्रीमचं पण झालं होतं माझं. कस्टर्ड पावडर ठेवून टाकून साखर वगैरे टाकून त्याला ठेवून दिलं होतं, ते थंड झालेलं होतं व्यवस्थित. आता त्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आहे आणि इथे अमूलची फ्रेश क्रीम जी आहे ती मी वापरते आहे. तर अमूलची फ्रेश क्रीम पूर्णपणे याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. सोबतच गुलकंद 1 चमचा 2 चमचे जेवढं आवडत असेल तेवढ्या पद्धतीने टाकून घेऊ शकतो आपण. तर मी जवळजवळ एक मोठा चमचा भरून मी गुलकंद टाकलं आणि मिक्सरच्या याला व्यवस्थित फिरवून घेतलं, छानपैकी ग्राइंड केलं. त्यानंतर आता इथे माझ्याकडे चॉकलेटचा एक डब्बा होता जो अपूर्वाच्या बड्डेच्या दिवशी आणलेला होता, तर त्याच डब्यामध्ये ही आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवली. तर वरून थोडेसे काजू आणि बदाम होते, त्याला बारीक करून गार्निशिंगसाठी टाकून दिले याच्यावरती, म्हणजे छान दिसेल. सोबतच मी थोडंसं केसर पण याच्यावर टाकून घेतलेलं आहे की ते दिसायला एकदम छान वाटेल ही आईस्क्रीम. तर ती आत्ताच एवढी छान दिसत होती की असं वाटत होते की आत्ताच ते खाऊन घ्यावं. टेस्टला पण खूप छान झाली होती, गुलकंद टाकलेला होता त्यामुळे अजूनच छान वाटत होती त्याची टेस्ट. तर त्याच्यानंतर इथे थोडंसं केसर मी टाकून घेतलेलं आहे आणि मग तिला तो बटर पेपर जो असतो ना तो लावून घेतला आणि व्यवस्थित फ्रीजरमध्ये 6 ते 7 घंट्यांसाठी ठेवून दिलेली होती. आईस्क्रीम एवढी छान दिसत होती की असं वाटत होतं की लगेचच खाऊन टाकावं, पण थंड थंड झाल्यानंतर खायला छान वाटेल. त्यानंतर मी ते हे सगळं लावून घेतलं आणि त्याला फ्रीजरमध्ये ठेवलं. चाललं होतं की कधी होईल कधी होईल आणि लवकर आम्ही कधी खाऊ असं चाललेलं होतं. तर म्हटलं आता हे थोड्या वेळासाठी फ्रीजरमध्ये राहू देते. त्यानंतर आळूच्या वड्या पण छानपैकी मी तळून घेतल्या, एकदम कुरकुरीत आणि एकदम छान झाल्या होत्या टेस्टला. एकदा आईस्क्रीम काढून बघितलीच होती मुलींनी, त्यांना जरा घाई झाली होती कधी एकदाचं खातो म्हणून, तरी थोडीशी खाल्लीच होती त्यांनी. त्यानंतर आईस्क्रीमचा बॉक्स काढून घेतला पुन्हा आणि वाटीमध्ये ती सगळ्यांसाठी सर्व केली. तर कशी वाटली ही आईस्क्रीमची रेसिपी आणि आजचा माझा हा स्वयंपाक, आजचा हा माझा व्हिडिओ, हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.